हॅलो फ्रेंड्स, तर इथे मी 1.5 किलो जो राजमा आहे तो भिजत टाकला होता रात्री आणि तो इथे मी छान पुरणासारखा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघत असाल तर एकदम छान असा राजमा आपला झालेला आहे शिजवून. आणि त्यानंतर आहे ग्रेव्ही. ग्रेव्हीमध्ये मी बरीच ग्रेव्ही बनवून ठेवली आहे, कारण आपल्याला जवळजवळ 70 लोकांची भाजी बनवायची आहे. आणि राजमासुद्धा रात्री भिजवल्यामुळे तो छान पुरणासारखा शिजलेला आहे. आणि तिकडे साईडला मी चपाती भाजीसुद्धा बनवली आहे वरदसाठी, कारण वरदला स्कूलमध्ये जायचं आहे. सकाळचं टायमिंग आहे 7चं, 7-7:30चं. ग्रेव्हीसुद्धा भरपूर सारी बनवली आहे. ग्रेव्हीमध्ये कांदा, टमॅटो, त्यानंतर आलं, लसूण, खोबरं, मगजबी हे सगळं छान भाजून, कोथिंबीर छान बारीक करून घेतलं आहे. जवळपास अर्धा लिटर तेल मी घेतलेलं आहे. मोठं पातेलं ठेवलं आहे. तेल छान तापल्याच्या नंतरच आपल्याला फोडणी टाकायची आहे. मला वरदचीसुद्धा तयारी करून द्यायची होती, त्याच्यामुळे त्याचंही एकीकडे होतंच. तर आता तेल तापल्याच्या नंतर एक मोठा चमचा भरून मोहरी इथे मी टाकली आहे. आता बऱ्याचदा मला हातानेच अंदाज येतो, काहींना नसेल जमत हाताने, पण मला बऱ्याच वेळा हातानेच जमतं. मोहरी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर मी जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि दोन्हीही टाकल्याच्या नंतर तडतडल्याच्या नंतर जी ग्रेव्ही आपण बनवून ठेवली, ग्रेव्ही खूप छान झाली होती. त्यामध्ये पुन्हा एकदा सांगते की कांदा, टोमॅटो, खोबरं, मगजबी, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळ्याचं छान मी वाटण रात्री भाजून व्यवस्थित तयार करून ठेवलं होतं, कारण काल होती आषाढी एकादशी आणि स्वयंपाक रात्री जास्त नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं हे काम रात्रीच करायचं. आणि सकाळी 10 वाजताच आपल्याला मंदिरात भाजी न्यायची आहे, त्याच्यामुळे मग ही आवरलं नसतं सकाळ सकाळ, कारण वरदचंही आवरायचं म्हणून. आता ग्रेव्ही छान तिकडे होती आहे, तोपर्यंत इथे मी लाल तिखट घेतलं आहे, अंबारीचा गोडा मसाला घेतला आहे. लाल तिखट मोठे 2 चमचे, अंबारीचा गोडा मसाला 1.5 चमचा, त्याच्यानंतर एक 2-3 चमचे मी धणा पावडर घेतलेली आहे ही घरातली. त्यानंतर घरातला जो मसाला आहे, आपण ठेवणीतला मसाला असतो, काळा मसाला केलेला, तो घेतलेला आहे घरातला. त्यानंतर घरातलाच एक 2-3 चमचे तिखटसुद्धा घेतलेला आहे. आता एक कलरचं आहे आणि एक तिखट म्हणजे असतं. आणि डायरेक्ट मी भाजी दाखवते. मधली बराच मोठा व्हिडिओ होता, पण तो डायरेक्ट फोन हँग झाल्यामुळे तो गेला फोनमधनं. आणि आता इथे मी भाजी मसाले टाकून घेतले, छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं आणि मग राजमा टाकून गरम पाणी टाकलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे, छान दिसत आहे. आणि आता ही भाजी मी घेऊन जाणार आहे. साधारणतः मोठं पातेलं होतं, 60-70 लोकांची भाजी ही आहे. इथे तुम्ही बघू शकता पातेलं केवढंच मोठं आहे. आणि आता इकडे मला हे केकसुद्धा क्रमकोट करून ठेवायचे आहेत. मग मंदिरात जाऊन पुन्हा 12-1 वाजून जातील मला येता येता. तिथे जेवण वगैरे करून सगळं आवरून मग यावं लागेल, कारण 10:30ची नैवेद्य आरती झाली की मग जायचं, मग जेवण वगैरे करायचं आणि मग यायचं. तोपर्यंत म्हटलं केकसुद्धा रेडी होतील. इकडे भाजीही रेडी झाली आहे, केकही रेडी करून घेते आणि मग मला अजून सगळी तयारी करायची आहे. मी डायरेक्ट व्हिडिओ सुरू केला आज, कारण माझी तयारी झाली नव्हती. आता मी साडी वगैरे घालून घेते आणि पुन्हा एकदा तुमच्यासोबत बोलते. तर छान ग्रेव्हीदार अशी भाजी झालेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओची सुरुवात तर झालेली आहे, छान तुम्हाला भाजीसुद्धा मी दाखवली. आणि आता मी इथे जी भाजी आहे ना तर ती एका डब्यात आपल्याला घ्यायची आहे. आणि एक मिनटं बघूयात आपण. तर हे बघा या पद्धतीने आता ही भाजी मी एका डब्यात भरून घेते. आता एक अशी मोठी पिशवी घेते आणि त्यामध्येच डब्बा ठेवते आणि डायरेक्ट त्यामध्येच भाजी ओतते, म्हणजे असा पकडून न्यायला सोपं जाईल, कारण गरम गरम भाजी असते त्याच्यामुळे खूप अवघड आहे नेणं. पण आता मला ती अलगदपणे डब्यात ओतावी लागेल. तर आता ही भाजी आहे ना तर ही मी अलगदपणे डब्यात ओतून घेते. खरं तर इथं आता डबल माणूस पाहिजे, पण आता आपल्याकडे माणूस नाही आहे म्हटल्यावर. ॲक्च्युली ही भाजी जी आहे ना तर ती माझ्या एका मैत्रिणीने आणि मी केली आहे, पण तिची तब्येत थोडीशी बिघडली आहे त्याच्यामुळे. आणि आता असो ती येणार आहे मंदिरात, पण आता इथे तिची हेल्प नाही आहे. तर असो आता मी हळूच ओतून घेते. <laughs> एवढी मोठी भाजी आहे खरं तर. झाली ओतून, आता ओतली मी, पूर्ण सगळं क्लीन करून घेते. भाजी जी आहे ती इथे डब्यात काढून घेतली आहे आणि काही चपाती घेतल्या आहेत थोड्याशा, हे बघा, आणि काही माझ्या आहेत आणि काही मैत्रिणींनी दिल्यात, तर त्याही घेते आता चपात्या त्यामध्ये. आणि आता काही चपाती आणि भाजी, त्यात घेवड्याची शेंग आहे, श्रीखंड आहे, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी आहे, मसाले भात आहे. तिथे गेल्यावर मी पुन्हा एकदा शेअर. आता आम्ही आलेलो आहोत केंद्रामध्ये, म्हणजेच आम्ही जिथे पारायण लावलं होतं तिथे. आणि बघू शकता स्वामींचं छान असं दर्शन मी तुम्हाला देते. तर खूप सारी फुलं आहेत आमच्या केंद्रामध्ये, झाडं आहेत आणि ही फुलं जी आहेत ना तर ती आमच्या इथलीच आहेत. आणि त्यानंतर आता इकडे आम्ही बनवतोय सगळे ताटं, नैवेद्य. स्वामींचे दोन जे केळीच्या पानासारखे दिसत आहेत ते स्वामींचे ताटं आहेत. आणि ह्या ज्या पत्रावळी दिसत आहेत त्या मग आम्ही बाकी सगळ्यांसाठी, एक बाहेर इथे देवीचं मंदिर आहे, त्याच्यानंतर एक दत्ताचं आहे छोटंसं, त्यानंतर मग कुत्र्यासाठी, गाईसाठी सगळे नैवेद्य आम्ही काढून घेतो, ग्रंथासाठी पाहिजे होता. आणि त्यानंतर इकडे बघू शकता आपल्या भाजीला खूप छान तवंग आला इकडे आणल्याच्या नंतर गाडीवर येताना. आणि बाकी सगळं आहे, मग त्यामध्ये भात आहे, मसाले भात आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, भजी आहे, मसाले भात आहे, चपाती आहे, श्रीखंड आहे, बटाटा भाजी आहे. खूप सारे पदार्थ होऊन जातात आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरून काहीतरी स्वामींसाठी घेऊन जावं. असं करता करता खूप सारं होऊन जातं. तर इथे बघू शकता या पद्धतीने इथे ग्रंथाला सुद्धा नैवेद्य दाखवला, कारण आज आमचं पारायण पूर्ण झालं आणि स्वामींसाठी सुद्धा इथे आमच्या ह्या काकू नैवेद्य दाखवत आहेत. तर या पद्धतीने खूप छान असं आमचं पारायणची सांगता पार पडली. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर आता आलेलो आहोत घरी आणि जेवण वगैरे केलं, म्हणजे उपवास सोडला थोडक्यात. कालची एकादशी सोडली मंदिरामध्ये. खूप छान योग आला खरं तर, एवढी मोठी एकादशी आणि स्वामींच्या दारात आम्हाला सोडायला मिळाली. तर असो चला आता आली आहे मी घरी. खूप कंटाळा आला आहे जेवण झाल्याच्यानंतर, असं वाटतं चेंज करावं. बघूयात आता. एक सकाळी रोज आम्ही 4 वाजता जायचो पारायणाला आणि आजही ही भाजी बनवायची जी होती तर ती बनवण्यासाठी लवकर उठावं लागलं. मग ते शिजवून घ्यायचं होतं. मला केकही होते, आता केक मगाशी क्रमकोट करून ठेवले, तेही बनवायचे. चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. बघूयात आता थोडासा आराम करते आणि मग बाकीचे कामं करून घेते. अजून मावशी आल्या नाही, भांडे तर प्रचंड पडलेत घासायला. बघूयात आता चला. तर आता काय केलं आहे, इकडे खूप गवत झालेलं आहे आणि दरवर्षीच आम्ही ना तणनाशक मारतो. तर इकडे बघा एक आहेत एक जण, त्यांना मी बोलवलं होतं तणनाशक मारण्यासाठी आणि ते मारतायत. तर मागच्या वर्षी एकदा यांनी मारलं होतं, मी शेअरसुद्धा केलं होतं. तर म्हटलं चला हे तणनाशक वगैरे मारून घ्यावं आणि मग सगळं उरकून घ्यावं, मग थोडा आराम करावा. हां, केक करायचे राहिलेत अजून. तर चला हे बघा इकडे खूप सारं गवत होतं आणि खूप भीती वाटते पावसाळ्यामध्ये. हे बघा गवत. नाही मी चहा होईपर्यंत होईल ना तुझं, थांब. हो, तर इथे 4 केक जे आहे, सॉरी 6 केक जे आहेत ते झालेत आणि जे 4 केक दुकानात होते तर म्हटलं ठीक आहे 10 केक राहतील, परंतु झाले असं की दुकानातले 3 केक गेलेत आणि एकच केक राहिला आहे. त्याच्यामुळे वरदला मी चहा ठेवला आहे, पण त्याला म्हटलं की अगोदर तू आहे ना हे केक जे आहेत तर ते शॉपमध्ये देऊन ये. तर हा आहे अर्धा किलो रसमलाई, लाईट आली, आणि त्यानंतर आहे व्हाईट फॉरेस्ट, त्यानंतर आहे ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर अगेन रसमलाई आणि चॉकलेट. आता हे 6 आणि दुकानात एक 7. बघूयात आता हे आजचे किती जातात, मग त्याच्यावर उद्या बनवायचे. उद्या एक ऑर्डरसुद्धा आहे मोठी. तर असो आत अगोदर वरदकडे पॅक करून देते. इकडे वरदचा चहासुद्धा उकळायला आला आहे आणि एकदम छोटूसं पातेलं, कारण मी आहो आले होते त्यांना एक कोरा चहा करून दिला होता मी या छोट्या पातेल्यात, आणि वरदलाही त्यातच ठेवून दिला आहे चहा. त्याचाही चहा झाला आहे, त्याला चहा बिस्किट खायचं आहे आज. कधी कधी तो चहा बिस्किट खातो, कधी काही फळं असली तर ते खातो. तर उकळलाय म्हणजे बंद करते, नाही तर मग उतू जाईल. अगदीच छोटूसं पातेलं आहे ते.
आता बोलू शकतो का? ब्लॅक फॉरेस्ट पाहिजे त्यांना पैसे झाले. आता तू तरी चेक कर की आता मी नोटिफिकेशन.